दिल्लीत रामलीला मैदानावर घमंडी आघाडीची जी काही काल एक सभा किंवा मेळावा झाला, त्या मेळाव्याचा सगळ्यात माझ्या दृष्टीनं महत्त्वाचा भाग असा आहे की एका आंदोलनाचं श्राद्ध तिथं घातलं गेलं. त्या सभेत जमलेले सगळे नेते आणि त्यांची भाषा हे सगळं लक्षात घेतलं तर त्यातला विरोधाभास हा अधिक लक्षात येईल. kejriwal असतील, त्यांची बायको असेल, काँग्रेसचे अध्यक्ष खडगे असतील, स्वतः राजकुमार राहुल गांधी असतील किंवा अन्यही लोक तिथे जे काही बोलत होते ती भाषा सगळी अरेरावीची, धमकावणारी होती आणि त्या रॅलीचं नाव मात्र लोकशाही बचाव असं होतं. आता यातला विरोधाभास हा लोकांना कळत नाही असा असेल का? पण त्याहीपेक्षा भ्रष्टाचाराच्या विरोधात ज्या रामलीला मैदानावरून kejriwalांनी रणशिंग फुंकलेलं होतं, एक आंदोलन सुरू केलं होतं, त्याच रामलीला मैदानावर त्याच भ्रष्टाचाऱ्यांबरोबर बसून kejriwal यांनी त्या आंदोलनाचं श्राद्ध घातलं. नमस्कार, GojoScopeमध्ये आज आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, लोकसभा निवडणूक आता अधिकाधिक रंगायला लागली आहे. म्हणजे प्रत्यक्ष प्रचार किंवा हे आपल्याकडे जरी सुरू नसलं तरी देशभरात जे काही सुरू आहे तर त्यात अनेकदा करमणूकही आहे, अनेकदा राग यावा अशाही काही वक्तव्यांचा समावेश या सगळ्यात आहे. पण एकूण आता वातावरण तापलं आहे. अशातच अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार दिल्लीचे मुख्यमंत्री kejriwal गेल्या महिनाभरात किंवा त्याच्या आधीपासून खरं तर ते जे काही त्यांचा रागरंग दाखवत आहेत तर त्या सगळ्यातून एक ॲटोक्रॅटिक किंवा हुकुमशहा कसा असतो त्याचं दर्शन ते वारंवार घडवत आहेत. आणि हे सगळं करत असताना त्यांची भाषा मात्र लोकशाही वाचवण्यासाठी आपण हे सगळं करतोय अशी असते आणि आहे. बघा, म्हणजे लोकशाहीसाठी हा माणूस आंदोलनाला उतरलेला होता. 2012-13 आपल्याला आठवतंय सगळं की अण्णांचं आंदोलन दिल्लीत त्यावेळेला खूप मोठं, तेव्हा kejriwal वगैरे आपल्याला माहिती असायचं कारण नाही आपल्यासाठी आणि देशासाठी सुद्धा अण्णा हजारे हीच एक माहितीचा स्रोत होता. अण्णा रामलीला मैदानावर बसले आणि तिथं हा kejriwal आणि कंपू, अखिल ब्रह्मांडातला एकमेव इमानदार कंपू हा तिथं जमला आणि बघता बघता अण्णांसह त्यांचं आंदोलन त्यांनी हायजॅक करून टाकलं. त्यावेळेला देशातल्या भ्रष्टाचार मिटवण्यासाठी आम्ही हे आंदोलन करतो आहोत असं सांगत सोनिया गांधी, राहुल गांधी, दिल्लीच्या तत्कालीन मुख्यमंत्री शीला दीक्षित यांच्यासह तमाम लोकांवरती यांनी कोरडे ओढलेले होते. आणि आम्ही म्हणू तो भ्रष्टाचारी आणि त्याला लगेच तुरुंगात घातलं पाहिजे. ईडी काय करते, CBI काय करते, या सोनिया गांधींना 2 दिवस ईडीनं जर फक्त तपास केला, चौकशी केली तर सगळी भ्रष्टाचाराचे प्रकरणं बाहेर येतील वगैरे वगैरे वगैरे. वल्गना हे अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार arvind kejriwal तेव्हा करत होते. वास्तविक ते त्याही वेळेला मी अराजकवादी आहे असं सांगत होते, पण त्याचा अर्थ हा आपल्या लोकांना कळत नव्हता, आपल्या म्हणजे देशातल्या लोकांना कळत नव्हता. पण या अखिल ब्रह्मांडातल्या एकमेव इमानदाराचा प्रभाव हा काही फक्त इथं पडला असं नाही. म्हणजे अण्णांचं आंदोलन, खरं तर ते अण्णांचं आंदोलन, आणि तिथं हे सगळे भंपक घुसले गणंग आणि त्यांनी मग जी भडकाऊ भाषा केली. पण तेव्हा काँग्रेसचा राजकीय माज हा एवढा होता की त्याला टक्कर देण्यासाठी असाच कोणीतरी हवा असा काहीतरी भ्रम आपल्या भारतीय जनतेचा झालेला होता. तो जनमानस तसं होतं. त्यामुळं kejriwalसारखा एक उटपटांग स्वयंघोषित हा इमानदार लोकांनी मान्य केला. आणि ते आंदोलन काही फक्त आपल्यापुरतं होतं असं नाही, पाकिस्तानातही त्याचे पडसाद उमटले, मध्यपूर्वेत काही ठिकाणी ते उमटले, युरोप अमेरिकेत सुद्धा त्या स्वरूपाची भाषा काही एक होऊन गेलेली होती. अर्थात पाकिस्तानातले अण्णा हजारे आणि arvind kejriwal तिथल्या लष्करशाहीनं बघता बघता चिरडून टाकले, त्यामुळे तिथं काही झालं नाही पुढे. पण आपल्याकडे मात्र अशी काही परिस्थिती झाली नाही. ज्या काँग्रेसला किंवा त्या काँग्रेसच्या नेत्यांना शिव्या दिल्या त्याच काँग्रेसबरोबर वर्षभरात सत्तेसाठी kejriwal हे गेलेले होते काँग्रेसबरोबर दिल्लीत. <clears throat> पुढे त्यांचं सगळं फाटत गेलं. ज्या लालू प्रसादांना पार म्हणजे गिलोटीनखाली घाला अशी भाषा त्याच लालू प्रसादांच्या बरोबर या निवडणुकीच्या आधी ईडी किंवा इंडी म्हणजे खरं तर ते घमंडी गठबंधन ते करायला यांना लाज वाटली नाही. अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार असल्यामुळे त्यांना तसं काही फरक पडला नाही, कारण मी इमानदार आहे, बाकीच्यांचं काही मला माहिती नाही, त्यामुळे मी करतो ते सगळं इमानदारीतच असणार असा भ्रम. पण प्रत्यक्ष परिस्थिती अशी आहे की जे पान उलटाल त्या प्रत्येक पानात यांचा भ्रष्टाचारच आता पुढे येतोय. म्हणजे ज्या रामलीला मैदानावरती भ्रष्टाचाराच्या विरोधात आंदोलन या अखिल ब्रह्मांडातल्या एकमेव इमानदारांनी सुरू केलं, त्याच रामलीला मैदानावरती ज्यांना शिव्या दिल्या त्याच भ्रष्टाचारी नेत्यांबरोबर, म्हणजे भ्रष्टाचारी आहेत असं हे एकमेव इमानदार तेव्हाही म्हणत होतेच, म्हणून मी ते म्हणतोय, त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसण्यापर्यंत या एकमेव इमानदाराची मजल गेलेली आपण पाहतोच आहे.
हे तेवढ्यापुरतं आहे का? म्हणजे कालचा सगळा प्रसंग तो माझ्या काही दिल्लीतल्या मित्रांच्याशी पण बोलल्यानंतर मला त्यातले काही खूप वेगळे तपशीलही मिळाले. म्हणजे गमतीचा भाग की ती घमंडी गठबंधन, तर kejriwalांनी हा सगळा इव्हेंट हायजॅक करायचा अतिशय सुंदर प्रयत्न केला. दिल्ली काँग्रेस यासाठी खूप झटत होती की असा काहीतरी एक देखावा करून किंवा अशी एक सभा घेऊन म्हणजे दिल्लीतल्या अव्यवस्थेवरून पण केंद्र सरकारला धारेवर धरता येईल अशा स्वरूपाची काहीतरी रचना त्यांनी केलेली होती. पण बघता बघता या एकमेव इमानदार आणि देशातल्या राजकारणाचा काय परिवर्तनाचे नांदी करणारा, स्वतःला समजणारा असा जो होता या kejriwal कंपूनं मात्र तो सगळा इव्हेंट हायजॅक केला. बरं, देशात लोकशाही असली पाहिजे आणि देशातली लोकशाही वाचवण्यासाठी लोकांनी आता रस्त्यावर उतरलं पाहिजे अशी भाषा एरवी पण आणि कालही, पण प्रत्यक्षात तिथं जी काल भाषा वापरली गेली ती भाषा मात्र या सगळ्या लोकांमधली हुकुमशाही प्रवृत्ती दाखवणारी होती. सुनीता kejriwalांचं भाषण तुम्ही बघा, ते त्याच पठडीतलं आहे. <clears throat> Rahul Gandhi त्यांनी तर देशातल्या म्हणजे जर आम्हाला निवडून दिलं नाही तर देशात आग लागेल, म्हणजे तुम्ही लावणार आहात का? परवा दिवशी सुद्धा त्यांनी एका मुलाखतीमध्ये आम्ही सत्तेवर आल्यास CBI असेल, ED असेल किंवा इन्कम टॅक्स असेल किंवा अन्य यंत्रणा आम्ही बघून घेऊ. इतकी ॲटोक्रसी असलेली माणसं देशातली लोकशाही वाचवणार कशी? पण या सगळ्या लोकांची एक भूमिका, आम्ही सांगू ते धोरण आणि आम्ही बांधू ते तोरण अशी आहे. आता याचे इफेक्ट आता पुढच्या काळात आपल्याला दिसतील. पण या अखिल ब्रह्मांडातल्या एकमेव इमानदार kejriwal आणि त्यांच्या कंपूमध्ये आता भगदड सुरू झाली आहे. त्यामुळं या एकमेव इमानदाराच्या ज्या काही एकूण सुरस चमत्कारिक, म्हणजे अरेबियन नाईट्समध्ये सुद्धा आपल्याला असं वाचायला मिळणार नाही इतक्या सुरस चमत्कारिक कथा आता त्यांचे लोक हळूहळू सांगायला लागले. देशात लोकशाही पाहिजे असं सांगणाऱ्या या एकमेव इमानदार kejriwalच्या पक्षात मात्र कसलीच लोकशाही नाही आहे, हे सगळं त्यातून दिसून येतंय. मी ठरवेन तोच माणूस असेल आणि मला आडवा जाणारा माणूस हा त्याला मी कायमचा बंदोबस्तच करून टाकेन. बघा, त्यांनी त्याची त्याची सगळी लोकं त्याच्या सत्तेला काय कंटेंडर म्हणून ज्यांची नावं येत गेली आणि ते आज नाही, योगेंद्र यादव असतील, कुमार विश्वास असतील, त्या शाजिया इल्मी असतील, प्रशांत भूषण, शांतीभूषण आहेत, स्वतः अण्णा हजारे आहेत, किंवा आता सुद्धा त्यांचे मनीष सिसोदिया, सत्येंद्र जैन, संजय सिंग, लिस्ट मोठी आहे. यांचे पत्ते त्यांनी असेच साफ करायला सुरुवात केली की त्यांनाही कळलं नाही आपण कधी साफ झालो आणि काय झालंय ते. आणि आजही तिहारमध्ये जाता जाता त्यांनी अतिशय मारले ना आणि <clears throat> ते भारद्वाज, मंत्री भारद्वाज त्यांची नावं घेऊन त्यांनाही आता तुरुंगात कसं जात आहे, म्हणजे त्यांनाही तुरुंगात पाठवायचं कसं याची तजबीज करून टाकली. या सगळ्यात वाचलेला एक घटक म्हणजे भगवंत सिंग मान आणि पंजाबातली आप. बघा एक गंमत, आता काल रामलीला मैदानावरती गर्दी असं सांगत होते, माझ्या काही मित्रांनी सांगितले की 10,000 लोकसुद्धा नव्हते. आणि त्यातही पंजाबमध्ये अजूनही kejriwalला मानणारा काही एक वर्ग आहेच. तर असे जे काही समर्थक होते त्यांना पंजाबातनं दिल्लीत आणलं गेलं आणि सुनीता kejriwalांचं भाषण संपल्यानंतर हे आप समर्थक उठून जायला लागले, तर ते आधी लोकांना कळलं नाही, परंतु यांची परतीची जी काही रेल्वेची तिकीटं होती ती त्या वेळेला असल्यामुळे सभा आणखी रिकामी होत गेली. त्यामुळंही काँग्रेस आणि काँग्रेसचे समर्थक हे भयंकर चिडलेले होते. रामलीला मैदानामध्ये साधारणपणे 1 लाखभर लोक तरी बसू शकतात अशी परिस्थिती आहे. तिथे काल 10,000 लोक सुद्धा नव्हते. त्यामुळे हळूहळू किंवा दिल्लीत तरी या आपचं किंवा kejriwal हा एक जो काही फोबिया होता तो आता वेगानं ओसरताना दिसतोय. पंजाबातलं पर्क्युलेशन थोडंसं वेगळं आहे. म्हणजे भगवंत सिंग मान हे प्यादं बसवून संपूर्ण सत्ता kejriwal राबवत होते असं चित्र होतं. त्याच्यामुळे सुद्धा पंजाबमधल्या आपमध्ये काही प्रमाणात अस्वस्थता होती. हे अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार तुरुंगात जाण्यापूर्वी म्हणजे ईडीच्या समन्सला दाद देण्यापूर्वीपासून तिथे पंजाबमध्ये लोकसभेचे उमेदवार ठरवण्याची प्रक्रिया सुरू होती. त्यावेळेला अमुक याला दिलं पाहिजे, तमुक याला दिलं पाहिजे अशी एक लिस्ट ही या एकमेव इमानदारांनी दिलेली होती. भगवंत सिंग यांनी मान यांनी ती पूर्णपणे कचऱ्याच्या पेटीत टाकून दिली आणि आत्ता पंजाबमध्ये आपनं लोकसभेसाठी जे उमेदवार दिले ते सगळे भगवंत सिंग मान यांचे समर्थक आहेत. आता ही चर्चा आहे की भगवंत सिंग मान यांनी अमित शहा आणि केंद्राशी बऱ्यापैकी जुळवून घेतले, त्यामुळे पंजाबमध्ये तरी किमान काही वेगळी समीकरणं उद्यास येऊ शकतात का अशी चर्चा आहे. अर्थात त्यात फार काही तथ्य अशातला भाग नाही आहे, परंतु एक भाग यातला असा आहे की पंजाबमध्ये विशेषतः पंजाबमधला जो आप समर्थक गट आहे तर तो आता पुढच्या काळामध्ये या अखिल ब्रह्मांडातल्या एकमेव इमानदारांच्या मागे उभे राहण्याची शक्यता नाही. जेव्हा या एकमेव इमानदार कट्टर माणसाला ईडीच्या तोफखान्याला सामोरं जावं लागलं त्यावेळेला दिल्लीत काही प्रमाणात आंदोलनं झाली, बाहेरही झाली, पण एक लक्षणीय भाग म्हणजे पंजाबमध्ये असं कुठलंच आंदोलन झालेलं आपल्याला बघायला मिळालेलं नाही. हे सुद्धा पंजाबमधल्या आपनं kejriwal आणि कंपोशी जे काही आता दुरी वाढवलेली आहे त्याचं निदर्शक आहे.
काल सुद्धा मला एक आश्चर्य असं वाटत होतं, म्हणजे तिथे आलेली सगळी लोकं आपण बघूया, म्हणजे ते हेमंत सोरेन यांची बायको तिथे होती, सुनीता kejriwal तिथे होत्या आणि त्या सोनिया गांधींच्या अगदी खुर्चीला खुर्ची लावून त्यांच्या बरोबरीने बसलेल्या वगैरे हे सगळं सांगितलं गेलं. पण त्याच्या पलीकडे सुद्धा ते सगळं दृश्य ना खूप काही गोष्टी सांगत होतं. हरियाणातून दीपेंद्र सिंग हुड्डा आलेले होते किंवा काँग्रेसचे जे स्थानिक नेते दिल्लीतले जे आहेत तर त्यांनी ज्या पद्धतीने ही फिल्डिंग लागलेली होती आणि तिथे आपच्या लोकांच्याशी ते ज्या पद्धतीनं बोलत होते, तर आता एकदा पुन्हा आपमध्ये फूट पडणार आहे का, आणि ती पडली तर बऱ्यापैकी हे आपचे काही लोक हे काँग्रेसमध्ये पुन्हा परत जाऊ शकतील असं सगळं काहीतरी सांगणारं हे चित्र होतं. कारण वेगवेगळ्या ठिकाणी आता आतिशी मार्लेना या मुळात स्वतः कम्युनिस्ट आहेत आणि आपमध्ये या सगळ्या मधल्या टप्प्यामध्ये आलेले खूप लोक हे काँग्रेसमधूनच आलेले होते. म्हणजे काँग्रेस सुद्धा ना थोडं आपण एक फिजिक्सच्या भाषेत बोलायचं झालं, म्हणजे फिजिक्समध्ये कसं की लॉ ऑफ एनर्जी, म्हणजे heat or energy cannot be created, cannot be destroyed, it change into काय one form into another form असं जे असतं, तसं काँग्रेस काय जन्माला येत नाही आणि ती मरतही नाही, फक्त ते जे रूपांतरण होत असतं ते वेगवेगळ्या पक्षात लोक जातात, ते पुन्हा परत येतात. तसं काहीसं हे चित्र म्हणजे पुन्हा आता आपमधला एक मोठा चंक दिल्लीत काँग्रेसच्या बाजूला येणार आहे का, हाही एक भाग आता आपल्याला बघावा लागेल. kejriwal आता काही जे ज्या पद्धतीनं तुरुंगात गेलेत किंवा ते जे सगळं वर्तन करतायत तर त्याच्यातून काही फार त्यांचं भलं होणार आहे असं दिसत नाही. त्यांची केस आणखी वाढत जाईल, आणखीही अनेक प्रकरणं त्यातून समोर येतील असं चित्र आत्ता दिसतं आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, देशातल्या राजकारणात परिवर्तन घडवण्यासाठी म्हणून आलेल्या या गणंगांनी या पुढच्या काळामध्ये अशा स्वरूपाच्या आंदोलनांना पूर्णपणे अटकाव केला आहे. पुढच्या काळात लोक अशा आंदोलनांवर विश्वास ठेवतील का, आता याच्याविषयी सुद्धा शंका निर्माण झालेली आहे. म्हणूनच रामलीला मैदानावरती काल जे झालं, जी काही घमंडी गठबंधनची तिथे जी काही सभा झाली ती त्या आंदोलनाचं एका परीनं श्राद्ध घालूनच उठलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. तिथे काल खडगे जे बोलले, आता ते वारंवार चुकाच करतायत. तर इंदिरा गांधींच्या पाठोपाठ त्यांनी राहुल गांधींच्या बाबत जे काही वक्तव्य केलं तर त्याच्यावरून सुद्धा आता टीका मोठ्या प्रमाणावरती होती आहे. म्हणजे यांच्या मनात नक्की काय आहे असाच प्रश्न यातून निर्माण झालेला आहे. राहुल गांधी स्वतः जे बोललेले आहेत ते, सुनीता kejriwal जे बोललेले आहेत ते, हे सगळं या सगळ्या लोकांची हिपॉक्रसी आणि ऑटोक्रसी काय ॲटोक्रॅटिक माइंडसेट हे सगळं दाखवणारच हे आहे. म्हणून नाही ना मित्रांनो, मला राहत इंदोरी कालपासून मला भयंकर आठवत आहेत. त्याचं कारण की रामलीला मैदानावरचं हे श्राद्धाचं आंदोलन किंवा आंदोलनाचं श्राद्ध.
राहत इंदोरींची एक कविता आहे, झुटो ने झुटो से कहा की झूठ मत बोलो. काल जे चित्र होतं ते सगळं असंच होतं. मित्रांनो, आमचं आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतंय आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं मनापासून स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoJoScope. धन्यवाद.